जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण त्र्याहत्तरावी. सद्गुरूंची भेट होणं यापेक्षा अधिक महत्त्वाचं काहीच नाही. बापूसाहेब साठे यांना श्री महाराज एकदा म्हणाले, बापूसाहेब, तुमच्या आयुष्यातील प्रमुख घटना कोणत्या ते सांगा. यावर बापूसाहेबांनी म्हातारपणापर्यंतच्या साऱ्या ठळक घटना श्री महाराजांना ऐकवल्या. त्यांचं सांगणं संपल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले, मी तुम्हाला भेटलो या घटनेला इतक्या सर्व लहान मोठ्या घटनांमध्ये कुठंच स्थान नाही का? तेव्हा कुठं स्वतःची चूक बापूसाहेबांच्या ध्यानात आली. ही होती आठवण त्र्याहत्तरावी. यानंतर ऐकूया आठवण चौऱ्याहत्तरावी. रामापाशी एक समाधानच मागावे, त्यात सर्व आलं. एक साधक वृत्तीची बाई श्री महाराजांच्या दर्शनास आली. श्री महाराज तिला म्हणाले, भगवंत प्रसन्न व्हावा म्हणून आपण हा सारा खटाटोप करतो. समजा तो प्रसन्न झाला आणि तुला काय पाहिजे ते फक्त दोन शब्दात माग अशी अट त्यानं घातली तर तुम्ही काय मागाल? ती म्हणाली, तुझ्या नामात प्रेम दे असं मी मागेन. श्री महाराज म्हणाले, पण हे तर चार शब्द झाले, दोनच शब्दात मागायचं अशी आपली अट आहे. बाई गोंधळून गेली. तेव्हा जरा हसून श्री महाराज म्हणाले, समाधान दे एवढंच मागावं. नामात प्रेम, भगवंताचं अनुसंधान, अनन्य शरणागती, भगवंताचा साक्षात्कार या गोष्टी मिळाल्याखेरीज समाधान मिळत नाही. तेव्हा एक समाधान मागितलं की इतक्या गोष्टी देऊनच त्याला ते देता येईल. कोणीकडून तरी आपलं काम झाल्याशी कारण. ही होती आठवण चौऱ्याहत्तरावे. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.